भावानो, तर आपण आलेल्या आहे हॉटेल केसरीमध्ये आणि नादखुळा जेवण आहे म्हणते तिथं. आता आज आपण बघणारच भावानो. हे बघा, कचकडून गर्दी आहे इथं, नाद करायला नाही. आता आपण जाऊया मालकाला डायरेक्ट.
भाऊ आपल्या इथे शिगावसनं आले होते, चार लोक आलते. भावांनी रावण थाळी घेतल्या चार लोकांसाठी. भावासने विचारा काय जेवण क्वालिटी आहे आपल्या इथं. भाऊ, NH 4 Pune Bangalore highway, वठारच्या अलीकडे 4 किलोमीटर हॉटेल केसरी आहे. आपल्या एक फेमस रावण थाळी आहे. ह्यासनी विचारा क्वालिटी काय आहे आणि तुम्ही पण भावाने लागत्या रश्श्याची क्वालिटी घ्यायला. आपली रावण थाळी आहे, जवळजवळ 14 ते 13, 14 प्रकारचे मेनू आहेत आपल्या थाळीला. तुम्ही पण लागतं आपल्या थाळीची क्वालिटी बघायला. क्वालिटी तोड राहणार नाही भावानो. सर्व्हिस आणि क्वालिटी 100% व्यवस्थित मिळणार.
तर हॉटेल केसरीची ही रावण थाळी भावानो खतरनाक आहे. हो, खरडा चिकन एक नंबर भावानो. जेवण म्हणजे इथं खतरनाक भेटते भावानो, म्हणून तर आलो ना भावा. विषय आहे का? विषय तर खतरनाक आहे हॉटेल केसरीचा. हां हां आज म्हणलं जायचं आणि आज जेवायचंच, नाद करायचा पण विषय हार्ड करायचा. हे संपला विषय म्हणायचं बघ. त्यांचा स्पेशल माणूस वाढायसाठी आहे भावानो. हे बघा गर्दी कशी आहे, खतरनाक आहे ना, आरा खतरनाक गर्दी. हे बघा, नाद करायचं ना, आता ती वाढत्यात. सर्व्हिस खतरनाक आहे भावानो. हे बघा, हे चिकन स्टिक नुकतं धुळा करायला हे वडते बघा, खतरनाक. हे धावून खाते आम्हाला. हे बघा, कांड्या सकट खायला लागले. आणि मी तर आहे भावानो शाकाहारी. शाकाहारी पण जेवण क्वालिटी आहे. आणि चिकन रावण थाळीचे प्राईज आहे फक्त फक्त 600 रुपये भावानो. हे बघा, अंडं वडायला लागले कस काढून धुळा, नाद करायला नाही. हे बघा, कांड्या सकट खायला लागले, एवढं आवडले भावाला. हे नाद पुरा केला बघा, वाया नाही काय गेले. हे कचकाडून खायचं, धुळा नाही. हे बघा, फक्त आणि फक्त शाकाहारी थाळी 180 रुपयाला. कडकमध्ये जेवण आहे भावानो, कडक कडक एक नंबर. हे विषय नाही बघा. हे बघा, आलं त्यांचं लॉलीपॉप. चिकन लॉलीपॉप म्हटलं की ह्याच्या तोंडाला सुटलं पाणी. आत्ता बघा, खाणार म्हणजे दाबून खाणार घेऊ. हे हे विषयच नाही बघा. हे कडक जेवण आहे बघा, कडक. हे हे बघा, तोंडात जायना तरी लॉलीपॉप खाते का हो, आवडलेच हो. हे खतरनाक आहे म्हणते बघा. हे बघ खतरनाक. हे बघा, एक नंबर चाटून पुसून खाणार, सुट्टी नाही देणार. अहो काय 600 दिली आहेत. हे एक नंबर कडकमध्ये नाद कर.